사샤 빌런 아냐? 아냐. 저도 신기해. 미야기 아버지 선양아, 앞에 나와도 예쁘다. 힘들어하나

आपल्या पुतळ्याचं नामकरण केलं मारकंडेय मर्कंडेय अत्यंत बुद्धिमान आणि भगवान शिवशंकर अल्पा ऋषी असल्यामुळे त्याच्या वाढत्या वयाबरोबर ऋषी मुकुंबी आणि मरुदृतीची चिंताही वाढू लागली त्यांच्या चिंतेच कारण विचारलं असता महादेवांच्या भविष्यवाणी बद्दल त्याला समजलं या उद्भवाच्या परिहारात मार्टन महामृत्युंजय मंत्राचा जप करण्यास प्रारंभ केला 私は。

देवाधिदेव महादेवांकडून चिरंजीवत्वाचं वरदान प्राप्त करून नातंडेय श्रेगृती परत आले